मुंबई महापालिकेत आमचाच महापौर होऊ देत असं गाऱ्हाणं उद्धव ठाकरेंनी मालवणी महोत्सवात मांडलेलं आहे. 2012च्या महोत्सवात गाऱ्हाणं घातलं होतं, तेव्हा Sunil Prabhu महापौर झाल्याची आठवणही त्यांनी यावेळी करून दिली आहे. देव आपला ऐकतो, मी मनापासून बोलतोय, असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
आणि मला इथे आल्यानंतर आठवलं, काय आठवलं? 2012.
Yes.
त्यावेळी त्याही वेळेला आपण गाऱ्हाणं घातलं होतं. आणि Sunil Prabhu आपले त्याच्यानंतर महापौर झाले. आता पुढचं मी सांगत नाही, त्याच वेळेचं गाऱ्हाणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐकू ना ऐकू, पण देव आपला आहे आणि तो ऐकल्याशिवाय राहणार नाही.
देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. जेव्हा जनतेने निवडून दिलं तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं. म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला गाऱ्हाणं घालायचं आणि निवडून आल्यावर मात्र लोकशाहीला काळीमा फासणारे कामं करायचे, देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी तोडायचे, हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकेल मला माहीत नाही, पण मला हे निश्चित माहीत आहे 51% मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.